रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 99. हरिहरा भेद नाही करू नये वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. भेदकासी नाड एक वेलांटीच आड, उजवे वाम भाग तुका म्हणे एकची अंग. हरी आणि हर ह्यांच्यात तत्वतः भेद नाही, त्यामुळे हरिहरांच्या उपासकांनी त्यांच्या भेदाविषयी वाद करू नये, कारण हरी आणि हर हे एकमेकांच्या हृदयात आहेत. जशी गोडीत साखर व साखरेत गोडी असते त्याप्रमाणे. हरिहरात भेद आहे असे म्हणणाऱ्याला अभेद सिद्ध करताना प्रतिबंध कोणता वाटत असेल तर तो हा की हरी या शब्दातील एक वेलांटीच त्यांच्या पुढे येते. तुकाराम महाराज म्हणतात, विचार करून पाहिले तर उजव्या आणि डाव्या बाजूचे अवयव मिळून जसे एकच शरीर असते त्याप्रमाणे हरिहरात एकच परमात्म तत्व आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.